Welcome back to my channel. आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर इथं बघू शकताय तुम्ही, आता इथं आमची आपलं मोदक बनवायची तयारीला आम्ही लागलेलो आहे. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा.
एक वाटी तूप, एक वाटी मी.
इथं दोन नारळ मी फोडले होते ना मोदकाच्या सारणासाठी खोबरं पाहिजे म्हणून, तर दोन नारळाचं दोन वाटी पाणी निघालं आणि दोघींनी आम्ही एक एक वाटी घेतलं, कारण मुलंही नव्हती इथं, तर घेतलं म्हणलं जाऊ दे, तसंही आज एनर्जी टिकवायची खूप गरज होती, तर घेतलं दोघींनी. आणि काल खूप जास्त धावपळ होती, एडिटिंगला टाईम भेटला नाही आहे, त्याच्यामुळे मी कालचा व्लॉग आज अपलोड करते, त्यामुळे पहा आणि तुमचं असंच मला भरभरून प्रेम द्या. आणि इथं तुम्ही बघू शकताय आज गणपती बाप्पा येणार, तर मोदकाच्या तयारीला लागलो आहे आम्ही. तर इथं मी आता अगोदर उकड काढून घेते, तोपर्यंत रोहिणी इकडं सारण बनवेल मोदकाचं, म्हणजे कसं दोन्ही फटाफट होऊन जाईल. तर तुम्ही पाहाच, <laughs> मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतेच आहे. इकडे ॲक्च्युली इंडक्शनवरती मी इकडं दूध आणि पाणी असं ठेवलं होतं, तर ते इथं उकळून घेते. इथं मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं मोठ्या वाटीनं, म्हणजे साधारण माझं अर्धा किलो इथं तांदळाचं पीठ होतं. तर 2 वाटी पिठासाठी मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून असं एकदम कडकडीत गरम करून घेतलं होतं उकळी येईपर्यंत. तांदळाच्या पिठामध्ये चवीपुरतं नमक टाकलं आणि इथं बघा उकळलेलं सगळं दूध आणि पाणी त्याच्यामध्ये मिक्स केलं.
प्रेशर प्रेशर द्यायचं एकमेकीला.
हा ना. मग काय, <laughs> तारीफ करून करून प्रेशर द्यायचं. लय मस्त झाले, लय मस्त होतंय म्हणायचं.
लय मस्त होतंय.
<laughs>
हा. पुढचं काय होईना तिकडं.
ना. नाही झालं त्याचा इन्सल्ट माझ्या.
नाही, असं नाही केलेलं असतं तर म्हणून मला जबरदस्ती लागते का मागे.
तुला नाही असं झालं होतं, पण थोडंसं असं झालंय ग, हे कमी जास्त झालं.
तसं ना जर तर जर तर घरी येते.
हा ना.
बघू. हाय.
हाय.
बघ, आणि बऱ्याच म्हणजे बऱ्याच जणींना असं पण वाटतंय की तू माझी कोण आहे नक्की, जाऊ आहे का ननंद आहे असं.
तू माझी जाव आहे थोरली.
<laughs> हाय, तू माझी धाकटी जाव आहे. <laughs> पण बऱ्याच वेळा असं होतंय ना, मध्ये पण नाही का कुठला तर व्हिडिओ कमेंट आलती बघ, रोहिणीताई कोण आहेत तुमच्या म्हणून.
हा हा हा
मी म्हटलं तर नवीन सबस्क्रायबरना माहीत नसतं ना, त्याच्यामुळं आम्ही दोघी जावा जावा आहे, आम्हाला काही ननंद वगैरे नाही.
हा. नाही हा.
वाटतं असावी पण आता काय
आम्हीच एकामेकीच्या नवऱ्याच्या बहिणी आहे.
नवऱ्यांच्या बहिणी आहे. हा मग काहीतरी तेवढं आहे. ननंद बिन जाऊ बी म्हणे.
हा, कधी तर चमकते मग मी व्हिडिओ.
हा हा. आणि पुण्याला असते ना रोहिणी, त्यामुळं फक्त सणासुदीला आधीमध्ये सुट्टीला ती येते. त्याच्यामुळं असंच कधी तर सूर्य उगवलेला असतो तशी ती उगवती.
अशी उगवते कवा पण गायब होते.
कधी बी गायब होती, कधी बी उगवती.
हा. पण 2 महिन्याला असते, 2 महिन्यांनी येते गावात.
पहिले 2 महिन्याला असते. हा असते 2 महिन्याला. आता महिन्यान भेट झाली आपली.
हा
मागच्या महिन्यात बरोबर तिकडे होतं ना ट्रिपला आपण.
हा, मग काय.
हा व्हिडिओ थोडे लेट पोस्ट झाली ती.
हा, बरोबर.
आता आज पण म्हटलं दुपारी 1 वाजता व्हिडिओ टाकायचा, अजून एडिटिंगचा पत्ता नाही.
हा,
काय म्हणायला लागली होती बोल.
नाही, असे 1.5 महिना झाले की आमची तयारी असते निघायची.
हा होय होय. <laughs> मग काय आता असं वाटलं महिन्यानं आलं तर असं वाटलं किती दिवस झाले.
<laughs>
<laughs> आता गोलूचं स्कूल अजून चालू झालं, कंटिन्यू झालं आपण तर लय नुसतं तरसायचं नाही यासाठी.
खरंच आहे, हा ना.
<laughs>
अजून आयुषची शाळा नाही तोपर्यंत आपलं चालतं.
चालते. हा मग काहीतरी आम्ही काय तर नवीन नवीन एकमेकींकडनं शिकत असतो.
हा, शिकायचंय.
म्हातार मस्त शिकायचं जाई नुसतं.
हा, कवा परफेक्ट होणार आहे आपण.
हा. <laughs>
आणि इथं मोदकाचं सारण बनवण्यासाठी 2 नारळ घेतले होते मिक्सरमध्ये बारीक करून, कारण खिसण्यासाठी तेवढा टाईम नव्हता. तर याच्यामध्ये ना 2 वाटी खीस झाल्यावर त्याला 1 वाटी गोड घातला. गोड काय तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दुधाची साय घातलेले आणि अर्धी वाटी बदाम असे बारीक करून घातलेले. तुम्हाला आवडले तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नका घालू, पण खूप छान लागते बदामानं टेस्ट. आणि त्याच्यानंतर मग वेलदोड्याची पूड घातलेली आणि सगळ्यात महत्त्वाचं खसखस घातलेले. आणि मग हे बघा छान असं मस्त ना भाजून घेतलेलं आहे. आणि इथं आमच्या खूप साऱ्या गप्पा चालू होत्या ना. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही एक 10 ते 15 मिनिट मी असंच उकड आपली झाकून ठेवली होती बंद. तर आता ह्याला छान मस्त मळून मळून घेते. आता रोहिणीने सांगितले मनगट सुजली तर चालतील पण <laughs> पीठ चांगलं मळून घे. तर चला आता घेते छान असं मस्त मळून आणि तुम्हालाही दाखवते आपली उकड कशी झाली ते.
सारण वाटलं तर व्हिडिओची सारण सारण.
आणि इथं बघू शकताय बघा सारण थंड व्हायला ठेवलं होतं तर किती मस्त बनलेलं आहे बघा, कलर वगैरे किती छान आले ना. पण एवढा जे त्याचा सुवास सुटला होता ना सगळ्या घरातून की काय विचारूच नका. पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की मोदक ट्राय करून बघा बरं का, खूप खूप टेस्टी होतात. आणि इथं हाताला अगदी थोडंसं तूप लावलंय आणि असं चांगलं चुरून चुरून मळलंय बघा पीठ.
अच्छा, छान मळलंय आता.
हा चिटकन आता.
चिटकन आता.
हा मगाशी किती चिटकले खाली ते.
हा हा, चिटकन म्हणजे आता मोदक चांगले आहेत.
चांगलं घट्ट झाले की.
हा
लावते थोडंसं. तसं काही लावायची गरज नाही आता.
हा,
हसती ना काय उकडायला सगळं अख्खं सारण आत घालून.
असंच <laughs> एकच मोठा मोदक कर.
केक होईल की.
हा ना.
आपल्याला करायचं तसं पोरांना.
हा.
हा, मैद्यासारखं झालंय ना,
हा ना. मैद्यासारखं झालं.
पांढरं शुभ्र.
मळलंय चांगलं ग त्याच्यामुळे.
तूच म्हणली मनगट सुजली तर चालते, पण मग चांगलं.
हा.
चला आता पटापट मोदक तयार करून घेतो, कारण अजून तो डेकोरेशन बाकी आहे गणपती बाप्पाचं. आणि आता मुहूर्तनुसार <laughs> लवकरात लवकर आपल्याला गणपती बाप्पा आणायचे आहेत, त्याच्यामुळे लागलोय तयारीला. तर बघू आता फटाफट आवरून घेतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसे वाटतात मोदक नक्की कमेंट करून सांगायचं आहे हां. आणि तुम्ही असे उकड काढून करता की नाही तेही मला सांगा. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही उकड काढली ना तर तुमची उकड अजिबात चुकणार नाही बघा. खूप सॉफ्ट आणि एवढे मस्त बनतायत ना मोदक ह्याचे. तर तुम्हाला मी दाखवेनच आता उकडल्यानंतर.
हा, मुलगी आहे तो. दीदी आहे,
दीदी आहे तू, दीदी आहे तू, मम्मा आहे.
तू मम्मा आहे काका.
खायचा तू बनवायचा.
हा, दाबा अजून त्रास करायचा चपटा अजून.
द्या.
तेव्हा दिद्या बसले करायला, काय मुद्दाम करायचं कसं
आणि इथं बघू शकता हे बघा थोडेसे साच्यामध्ये पण बनवलेत आणि बाकीचे असे हातावर बनवलेत, पण खूप सॉफ्ट आणि खूप छान झालेले आहेत मोदक. आणि आता बाकीचे थोडेसे उकडायला ठेवलेले आहेत. कुठं कुठं आपलं जे आपण त्याचे जे लाटी अशी तयार करतो आणि हातावरती ती थोडीशी कुठं कुठं पातळ झालेले आहे, त्याच्यामुळे काय काय मोदक वरून थोडेसे असे जिथं आपण पॅक केलेले असतात तिथं अगदी थोडे थोडेसे चिरलेले आहेत, पण काय हरकत नाही.
खाली पण लावायला लागेल ना, काढ सगळं.
तर चला मोदकचं काम झालं, आता फटाफट थोडंसं डेकोरेशन करून घेऊया. आणि डेकोरेशनसाठी वेगळं काही नाही, इथं फक्त खाली कागद घेतला होता, त्याला खूप सारं फेविकॉल लावला आणि टेडीबिअरमधला <laughs> त्याचा जो आपला रेक्रॉन होता ते काढून घेतलं आणि त्याच्यावरती असं लावून घेतलेलं. हे बघा दिसतंय ना, पटकन तुम्हाला 5 मिनिटात मी याचा रिझल्ट दाखवते, कारण खूप काहीतरी वेगळं करायचं होतं पण तेवढा टाईमही नाही आहे आत्ता, त्याच्यामुळे आपलं चालू आहे थोडक्यात आणि घरच्या घरी आपलं बनवतोय. <laughs> आणि इथं बघू शकताय बघा सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त इथं लाइटिंग लावायची बाकी आहे, तर ती लावू संध्याकाळी आता. <laughs>
गणपती बाप्पा
मोरया
मोरया म्हण की गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
दिदू एक
हं?
विसरलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
हा असं पण आत गेलो लावे व्यवस्थित. ए दिदा, गणपती बाप्पा म्हणायचं असतं.
Eating sugar, no. Papa,
काय गणपती?
गणपती.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
हां.
गणपती बाप्पा मोरया. मग म्हणताय गणपती बाप्पा मोरया.
हां.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
अख्ख्या वर्षभर म्हणते.
आमच्या बाबा
मोदक तर जातात. मोदक मोदक गणपती. ठेवा ठेवा.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
द्या आरती सगळ्यांना. एक इधर एक मिनिट.
तेवढं तर घ्या म्हणून.
गणपतीचं जवळ
बोले या. ठीक आहे.
घ्या आयुष.
असंच करायचं. हा हा, दाखवा.
असं घे. दोन्ही हाताने घ्यायचं.
असलं नाही.
बाय बाय करते.
चला पाया पडा गणपती बाप्पाच्या.
दिसत.
हा.
आणि इथं आता बघा आपली आरती वगैरे करून झालेले, तर आता सगळ्यांच्या पाया पडून घेतो आम्ही सगळेजण आणि मग काय मोदक खायचे. <laughs> गणपती बाप्पाला अगोदरच नैवेद्य दाखवलं बरं का मोदकाचा. <laughs> आणि इथं दीपदाजी दिसत नाही आहे जास्त करून व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलं जातं एवढा वेळ. तुम्ही म्हणसाल की ते आहेत आणि ते का व्हिडिओमध्ये आले नाही आहेत, तर दीपदाजींची तब्येत ठीक नाही आहे, त्यांना थोडंसं व्हायरल आहे, त्याच्यामुळे ते म्हटले नको म्हटले, त्यांना व्यवस्थित नाही वाटलं म्हणून कॅमेऱ्यामध्ये नाही घेतलं.
बाबांच्या पण, आयुष बाबांच्या पण पाया पडायचं. आईच्या.
आणि इथं जवळून दाखवते बघा आमचे गणपती बाप्पा कसे दिसत आहेत ते. <laughs> विराजमान झालेले आहेत. <laughs> खूप छान वाटत होतं हॉलमध्ये, एकदम असं प्रसन्न. आता काय फक्त लाइटिंग राहिलेले ते परत लावून घेऊच. तर हे बघा मोदक पण किती छान दिसत आहेत. तर परत एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला इथं आता सगळ्यांना मोदकाचा प्रसाद दिलेला आहे, तर आता आम्ही मोदक खाऊन घेणार. तर तुम्ही सांगा तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.